केंद्रीय अर्थसंकल्पातून जिल्ह्याला लाभ होणार - माजी खासदार डॉ. हिनाताई गावित. केंद्रीय अर्थसंकल्पातून नंदुरबार जिल्ह्यासाठी उद्योग, लघुउद्योग, महिला सक्षमीकरण, रस्ते या कामासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती माजी खासदार डॉ. हिनाताई गावित यांनी दिली. नंदुरबार येथे पत्रकार परिषदेत माजी खासदार डॉ. हिनाताई गावित यांनी केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत माहिती देताना म्हणाल्या.
आता मागच्या 1 फेब्रुवारी रोजी भारत सरकारने अर्थसंकल्प जाहीर केला आणि यामध्ये नंदुरबार जिल्ह्याला प्रामुख्यानं मुलींचं वसतिगृह, ज्या उच्च शिक्षणासाठी ज्या मुली जिल्ह्याच्या ठिकाणी येतात त्यामध्ये प्रामुख्याने सायन्स असेल, इंजिनिअरिंग असेल, मॅथमॅटिक्स असेल, टेक्नॉलॉजी असेल, या विषयांचं शिक्षण घेण्यासाठी ज्या मुली जिल्ह्याच्या ठिकाणी येतात, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक मुलींचं वसतिगृह हे उभारण्याचा संकल्प या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेला आहे आणि याचा फायदा नक्कीच नंदुरबार जिल्ह्यालाही होईल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मुलींना या ठिकाणी राहण्यासाठी एक सुसज्ज असं वसतिगृह निर्माण केंद्र सरकार करणार आहे. या व्यतिरिक्त प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 378 कोटी रुपयाचा भरघोस असा निधी महाराष्ट्राच्या वाट्याला केंद्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये दिला आहे. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा, अतिदुर्गम भाग असल्यामुळे आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बारमाही रस्ते हे अत्यंत चांगल्या प्रकारे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये उभारता येऊ शकतात आणि यासाठी जे कोर नेटवर्क प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत तयार करण्यात येतं त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव, अक्कलकुवा, शहादा, नवापूर, नंदुरबार, तळोदा या 6च्या 6 तालुक्यांमध्ये या ठिकाणी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आपल्याला आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये रस्ते निर्माण करता येतील. यासोबतच कंटेंट क्रिएटर लॅब ही 15,000 शाळांमध्ये उभारण्याचा देखील निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेला आहे. मला वाटतं नंदुरबार जिल्ह्याला सुद्धा आकांक्षी जिल्हा असल्यामुळे या कंटेंट क्रिएटर लॅब नंदुरबार जिल्ह्यालाही याचा फायदा होईल. खेलो इंडिया मिशन हे देखील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे, तर याचाही फायदा नंदुरबार जिल्ह्यातील खेळाडूंना नक्कीच होणार. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडू हे स्पोर्ट्समध्ये आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा खेळून आलेले आहे, त्यामुळे या वेगवेगळ्या योजनेचा फायदा नंदुरबार जिल्ह्याला होईल. नंदुरबार जिल्ह्याच्या महिलांसाठी सुद्धा, महिला बचत गटांसाठी सुद्धा एक विशेष योजना या अर्थसंकल्पामध्ये घोषित करण्यात आली आहे. त्यासोबतच MSME सेक्टरमध्ये सुद्धा 10,000 कोटींचा भरघोस असा निधी हा देण्यात येणार आहे. त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील तरुण आहे, युवा आहे, महिला आहे आणि वेगवेगळे व्यावसायिक आहे यांना नक्कीच याचा फायदा होईल असा माझा विश्वास आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही ऑलरेडी तिसरा फेज आपला झालेला आहे. कदाचित त्यांना माहीत नसेल तर त्यांनी माहिती घेतली पाहिजे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत ज्या राज्यांमध्ये सर्वात पहिले फेजेस पूर्ण झाल्या त्यामध्ये महाराष्ट्र एक होता. किंबहुना मी खासदार असताना 16 असे हॅबिटेशन होते ज्या ठिकाणी रस्ते नजर चुकीने राहून गेले होते, टेक्निकल कारणामुळे ते रस्ते राहून गेले होते. आपला फेज पूर्ण झाल्यानंतर सुद्धा केंद्र सरकारने नंदुरबार जिल्ह्याचे ते 16 हॅबिटेशन जोडणारे जे रस्ते होते याला मंजुरी देऊन हे रस्ते पूर्ण करून घेतले. एवढंच नव्हे तर नंदुरबारच्या या आदिवासी भागांमध्ये पाड्यांना जोडणारे रस्ते यामध्ये 100+ हॅबिटेशन, जिथे 100 लोकवस्ती आहे त्या 100 लोकवस्तीला सुद्धा रस्ते झाले पाहिजे, यासाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत एक कोर नेटवर्क हे तयार करण्याचं काम देखील केंद्र सरकारने केलेलं आहे. मला असं वाटतंय की गोवाल पाडवी यांना कदाचित याबाबत माहिती नाही, त्यांनी पहिले माहिती घ्यावी आणि मग कुठलंही स्टेटमेंट करा.